बघा डोळा तिचा थोडक्यात.
भूत काटे से ले जाएगा मुझे उधर.
दादा है बघा, दादा, तूने मारा?
मैंने नहीं मारा, झूठ बोल रही है.
ए.
जब मारा तूने?
ना, मैंने नहीं मारा, झूठ बोल
बोल रही ऐसे उछाला उछाला, फॅन पे गया मुझे. नमस्कार सर्वांना, जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवीन सुरुवात करू आणि नवीन ब्लॉगमध्ये आपलं मनापासून माझ्या सर्वांचं स्वागत आहे. तर गायू कशी रडते बघा. गायू दिवसांदिवस इतकी रडायला लागली, तुम्हाला काय सांगू. आणि एवढी थंड, तुम्हाला का रडते ती सांगते. बघा ती कशी रडायला लागली. कुठे गेली बघा. तर रडण्याचं कारण पण सांगते. आणि हो का, बघितलं का? लपतंय लपतंय, रडतंय बघा, लपतंय. तिला खोबरं बिबरं हे जी चटणी बनवावी, तर दूध गरम करून घेतलंय. आज दही पिलून थंड जास्त करून मी बाहेर थोडंसं वॉकिंग करून आली आणि पूर्ण थंड झाले, दहीच लागली नाही. दही अशीच ही पडून राहिली. आणि खोबरं घेतलं एवढंसं, थोडं भाजून घेते खोबरं, लसूण आणि हिरव्या धन्याची चटणी बनवावी म्हणते. इकडं कांदा बिंदा सोलून घेतलाय. आता मी चहा पेले आणि तुम्हाला दाखवते. दही लागलीच नाही. लसूण सोलला या, हे का, लसूण सोलून घेतलंय, कांदा सोलून घेतलाय. तर हे बघू शकता तुम्ही. हा, थोडंसं लागली कारण हिटर पुढं. आणि ताईंना सांगते, कालचा एक कमेंट आहे. थोडं आता झाकून ठेवूया, लांबच ठेवलं ह्याला. नुसतं थोडं फारच हीट लागते, नाहीतर लागत नाही. आणि आता 110 रुपये किलोनं लसूण चाललाय बरं का. लसूण आणलेला आहे. लसूण म्हणते तर आणून ठेवूया का? क्या हुआ?
ऐसा नहीं बोलते.
क्या बोलते उसको?
बोलते.
हां, क्या बोलते उसको? थांबा, काय म्हणतंय बघू आपण. थांबा, ते उसको गार्लिक.
बोलते गार्लिक.
बघितलं का? लसूण नाही बोलत. तर तिचा अवतार बघा. मला राग आलाय त्याच्यामुळंच, खूप राग आलाय. ओनियन, अच्छा, this is onion. Onion, ये ओनियन है और ये दिस is
This is क्या है?
गार्लिक बोली थी ना अभी.
गार्लिक.
तर बघा, मी किती स्वेटर घातलाय आणि कानावर हे झाकलेलं मी आत्ताशी काढलंय. एवढी थंडी हवा आहे ना, तुम्हाला काय सांगू. दिल्लीत माझ्या बहिणी राहतात, माझ्या व्हिडिओ बघतात, तर ते त्यांना पण माहीत आहे. एवढी थंडी आहे, 3 दिवसापासून कानात माझं कान भच म्हणजे असं फटफट फटफट करायला लागलं, एवढं दुखायला लागलंय. आणि आता भयानक. आणि हे बघा, हे बॉडीगार्ड असं तिला असं आवडायला लागलंय. चोटी पण स्वेटर पे ना ऊपर से. आता तिच्यासाठी रडायला लागले जोर जोरानं. आणि पप्पा गेले थोडंसं, काय नाही घरात भाजी वगैरे, तर म्हटलं आवा आणा थोडंसं, कारण माझी तब्येत, कान बिन लय दुखायला लागले. तर हे गेले भाजी आणतो म्हणून आणि गाय बघा अशी रडायला लागली. इधर आ जाओ, आ जाओ, ऊपर से स्वेटर पहना देते, आजा. हे बघा, बघितलं का? स्वेटर नको आता. उशी उठलंय, रात्री मालिश केली डोक्याला लावून.
पापा ने बोला तो मुझे गाड़ी को मत पहना उसको इधर नीचे से।
आ? बघितलं का? रात्रभर बापलिकीचं ना लय नखरं असते. उठ जा, उठ जा, अभी उठ जा, नीचे से, नीचे से बैठ, ऊपर खड़ी रहे. तर म्हणते ती की मला म्हणते, पप्पा ने बोला है कि क्या करना है, पहनना नहीं है स्वेटर.
हाँ, स्वेटर नहीं पहना नीचे.
बघितलं का?
घुमा के नीचे स्वेटर नहीं पहनते.
बघितलं का? त्याच्यावर नाही पेनायचं. बघितलं का?
इधर पहन, ऊपर पहनते.
पीछे वाली हुक लगा ली? हा, नाही लगाई ना. रुक, थांबा, मी त्याचं हुक लावते. अच्छा, हां, बघितलं का? माझं मी काढलं हे.
मम्मा.
बघितलं?
दूसरा सुना.
एवढा राग येतो का नाही गायीवर? इतका राग येतो का नाही? त्याला नको, त्याला नको म्हणजे नको. बघितलं का? रोजचा ड्रामा झालाय तिचा रोजचा. अभी बाद में नहा के ना दो चोटी बनाते हैं. बघितलं का? बघा, तुम्हाला खोटं वाटेल कसं रडतंय. लय दमवतंय, दिवसभर दमवायला लागलंय. आणि तुम्ही म्हणताय हिटरचं हिटर पीस, हिटर शिवाय जगणार नाही, अशी थंडी लागते एवढी. आणि माझ्या एका बहिणीचं हे आहे कमेंट. बघितलं का? काढायचं. बघितलं नखरं? इतना नखरा कहाँ से सीख गई है ही? केस बघा, ओढून घेतलं तुमच्या समोरच तिनं असं करून. बघितलं का? अशी करते, अशी करते. तर ताईंना सांगते, हीटर बंद करून टाक ताई, ह्याच्याबद्दल का नाही खूप घटना झाली, फेकून दे. आणि ताई हो, फेकून देते. कसं आहे माहिती आहे का ताई, हीटरशिवाय दिल्ली चालणार नाही आणि आमचे हीटर लांब असते, ती वाटतं कॅमेऱ्यात आपल्याला जवळ. आणि दुसरी गोष्ट आहे, जे हीटर आहेत ना, त्याच्यावर एक सेफ्टी जाळी आहे, जाळी आहे. त्याच्यावर मी मक्का पण भाजून खातो, बटाटा भाजून खातो, परत हां, असे भाजून खातो. दुसरी गोष्ट काय आहे, खाली जी चार पाय आहेत ना त्याला, त्या हिटरला, ते प्लास्टिकचे आहेत चारी पाय. त्यामुळे ह्याला ओ नो नो नो, सॉरी बेटा, छोड. त्याच्यामुळे ना ते त्याला ना ही नाही, करंट लागू शकत नाही. थांबा थोडंसं, कारण हे ना गाईचं नखरं लई, त्यामुळं आता सगळे दरवाजे बंद आहेत. तर हीटर आहेत, त्यामुळं प्लास्टिकची पाय आहेत, त्यामुळं काय सुद्धा होणार नाही. तर बघा, हे काय लावून घेतलंय गायूनं, हे बघितलं का? क्या लगाली आता? काय पण काय पण हे केलंय. आता एवढ्या 3 वर्षाची झाली ना, त्यात पहिल्यांदा लावून घेतलंय. हे बघा, डोळ्याला काय लावून घेतलं इथं. हे हे बघा, 3 वर्षात पहिल्यांदा तिची एक जखम आहे. म्हणजे असं वरबडून घेतलंय का काय, कांगवा लावून घेतलाय, काय ना काय करत असती एक
दादू ने उठाया था.
दादू ने उठाया था.
और खून बोलते उसको.
इसको खून बोलते हैं.
इसको
इसको खून बोलते हैं, आपको पता है?
इसको खून बोलते हैं.
खून बोलते हैं. कालपासून पप्पा पण
दादू ने मुझे वो तो मुझे उतारा था दादू ने और मुझे मेरा खून आ गया इधर से.
बघितलं का? दादू असं उचललं तर खून येतो का?
हाँ, दादू ने मुझे उतारने फिर
ती दादूला उचलायला येत असेल का इतक्या वर उचलायला त्याला? हा.
फैन तक उतारा था मुझे.
फॅन तर कुठं आहे आता? बघितलं का? फॅन पर्यंत तिचा हात जातो का दादूचा? फॅन पर्यंत उचला येईल का ह्याला? काय गायू?
मुझे
तूने मार दिया क्या उसके आंख पे?
मुझे मेरा खून
नहीं, मारा सुनो. वो बोल रही है दादू ने ऐसे किया तर मेरा खून आ गया.
नहीं, सच बोल रही हूँ.
देख, बघितलं का? तूने झूठ बोला है.
ए, आप झूठ बोल रहे थे.
तर चला, डोळ्याला लागले. पप्पा सारखं विचारते, बेटा क्या लगा लिया? काय म्हणती?
अभी बता दूंगी.
मैं गई. ऐसे नीचे गई, बेड के नीचे लग गई, बेड के नीचे गई, इधर लग गई और मैंने कंगा किया, इधर लग गया. और काय वेळ म्हणते की मैं ऐसे भाग रही थी, मुझे आगे से लग गया. लय खोटं बोलायला लागली, लय मजे.
पापा पीछे करती थी.
ओ, बघितलं का? अच्छा, तर चला, लागलंय. 3 वर्षात पहिल्यांदा लागलंय बघा गाईला. आता दादानं डोळा फोडला असता आहे नाही? दादानं फोडलाय वाटतं. दादा को बहुत पिटती हूँ, ऐसे नहीं ऊपर करते, गंदी बात ये. अच्छा, त्याचं कपडा ओढला गेलाय ना, काहीतरी फसलं असं म्हणून ह्याच्यामध्ये एक धागा खेचला गेलाय. तर आता घुमर खूप बनणार आहे गायूचे. घुमर के लिए बहुत सारे कपडे आ गए हैं. ऑर्डर करून एक महिना झाला, खूप सारे कपडे आहे.
मैं ये दूसरे भी कपड़े
हा, कॉम्बो शिवणार आहे, कॉम्बो. बघते गायूला आणि त्याला चांगला दिसला की आपण पण करायचा. तर गायूला लय लागलंय, दादाला आता पिटते दादू.
मेरा इधर तक.
हा, म्हणजे पायावर तक. खडे होके दिखा देना म्हणजे.
मेरा इधर तक.
म्हणजे पायापर्यंत खाली लोळता त्याला गाऊन.
और मेरा ऐसा वाला चप्पल भी खरीदना.
नीचे करते, ऐसे नहीं उठाते ये. हाँ.
मेरा ऐसा वाला चप्पल भी खरीदना.
हा, असे उच उच टाचाची चप्पल खरेदी करायची आहे. तर चला, आता गायूला देते खवा. त्याला ह्याच्यात बिस्किट आहे म्हणती, नको म्हणती. नाही तिला बिस्किट देत. आज तिचा खवा थोडं कमी झालाय. देखो. तर चला, त्याच्या डोळ्याला लागलंय थोडस. हे बघा, इथे क्रॅशेस आलाय, तुम्हाला दाखवते मी. पिलू गेली एक्झाम द्यायला, दादूचा अभ्यास चाललाय. दादू आता वॉशरूम मध्ये आहे आमचा. पप्पा गेले बाहेर. आ?
दीदी खिला देगी मुझे.
दीदी अभी कहाँ से 11:30 12 बजे आएगी. चलो ठीक आहे, काळजी घ्या. गायूला लय लागलंय का आता गायूला रडतंय.
खिला देगी दीदी.
आणि ह्याच्यावर स्वेटर घाल म्हणलं की अशी रडायला लागले. अभी कपड़े पहना देती हूँ फूल वाले, ठीक है? यहाँ तक स्वेटर पहनाना है गायू को. पहना दो, लाओ, लेके आ रही हूँ ना मैं, जाऊँ.
काला से वो लेना.
किसी जो हवा लगेगी ना, वो हवा से इतना बीमार पड़ेगी ना, बाद में वो नहीं हॉस्पिटल में भी पकड़ेंगे. ऐसे इतना डांटते डॉक्टर अंकल. बोलेंगे बच्चा ने फुल ड्रेस नहीं पहना, किस लिए फिर उसको आपने नहीं पहनाया, ये बच्चा बहुत गंदा है, नोटी बॉय है, गर्ल है, नोटी बॉय गर्ल सब बोल देते. हाँ, फिर क्या करेगी?
नहीं, पापा मुझे डॉक्टर के पास नहीं ले जाएंगे.
पापा नहीं ले जाएंगे ना, पापा के डॉक्टर के पास ही ले जाना पड़ेगा. डॉक्टर बोलेंगे जाओ, कुछ नहीं है, ये ठंडा ड्रेस नहीं फुल पहनती है, डांटते हैं. आज भांडणच भांडणं आहे. तर बघा, चला, काळजी घ्या. बाय कर दो, बाय कर दो. बाय. तिथंही आज रडतंय सकाळ.
दादू मुझे दादू ने लाया था, दादू मुझे भेज देगा वो. दादू दादू ने लाया था, दादू उसको भेज देगा दादू.
हाँ, मैं उसको भेज दूंगा.
बघा, डोळा तिचा थोडक्यात वाचलाय.
दादू मुझे भेज देगा.
बघा. जर डोळ्याच्या आतल्या साईडला लागला असतं किती झालं असतं.
ते नाही भेजेगा.
काहीतरी करामत केली बरं का, बटन नाही तर हुकाचं काहीतरी तिनं केलंय. म्हणजे कपडे असं झाडून सारखं 24 तासात तिचे ना रात्री झोपच तर ते 15-20 ड्रेस चेंज होते. एवढं तिचं नखरं असते सारखं. हो का?
नखरी गायत्री.
खून नहीं.
हा, बघितला, खून है देखो.
खून नहीं.
वरच्या वर साले अशी वरबडलेली आहे तिचं. मला वाटतंय हातावर नाखून पण नाहीत. सगळे पप्पा सारखं प्रत्येक शनिवारी काढत, रविवारी काढते त्याला.
मेरे को.
हा, थांब थांब, नाखून दाखवतो. फिंगर नाही तिचे नाखून, तरी पण तिला असं झालं.
हे मम्मा, ये को.
अरे, ये कहाँ से हो गया? हे बघा, करंगळीला हाय म्हणती. आता काय, उसको नीचे से काट देंगे तो पूरा ये नहीं हो जाएगा, खून आ जाएगा. आता चला, आता काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
काटे से लात को लात होगी तो ही भूत काटे से ले जाएगा मुझे उधर.
दादा है बघा, दादा, तूने मारा?
नमस्ते सबको, गुड मॉर्निंग. नहीं, मैंने नहीं मारा, झूठ बोल रही है.
ए.
जब मारा तूने?
ना, मैंने नहीं मारा, झूठ बोल रही है.
तू बोल रही ऐसे उछला उछला, फैन पे गिराया.
हाँ, मैंने उछाला था लेकिन फैन वैन पे कुछ नहीं लगा.
मुझे लगा ये तो 3 दिन से, अभी तिसरा दिवस आहे त्याच्या डोळ्याला वर पडलंय ते.
बंद नहीं था.
आणि काल उचललंय त्याला.
मम्मी, फैन बंद नहीं था.
हाँ, फैन नहीं बंद था?
हाँ.
वो तो गला कट जाता फिर.
ऑन था.
ऑन था, बघितलं तर चला.